शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या भाजीपाला पिकामध्ये किंवा कडधान्य पिकामध्ये तुरीमध्ये बुरशीजन्य रोगाचा जो खूप फैलाव झालेला आहे. तूर खूप जळण्याचं प्रमाण, रोप मारण्याचं प्रमाण खूप प्रमाणात वाढलेलं आहे. तसेच कलिंगड असू द्या, खरबूज असू द्या, याचंही विल्टिंगचं प्रमाण खूप आहे. तर याच्यावर आपल्याला एक जैविक पर्याय आहे, जो कुठलाही अपाय आपल्या मातीला करत नाही, जमिनीला करत नाही. तर तो ते जैविक बुरशीनाशक कोणता आहे हे आपण पाहूया. तर याचं नाव आहे ट्रायकोडर्मा व्हिरिडी, जे की पूर्णपणे जैविक आहे. याचा वापर आपण कडधान्य असू द्या, तेलबिया पीक असू द्या किंवा भाजीपाला पीक असू द्या, याच्यामध्ये आपण याचा वापर करू शकतो. तर याचा वापर, याचे फायदे काय आहेत हे तुम्हाला मी सांगतो. तर हे जे बुरशीनाशक आहे हे जर आपण दिलं तर रोप रोपांची जी मर होते, मुळांची जी कूज होते, हे जे बुरशीजन्य रोग आहेत हे आपल्या पिकामध्ये येणार नाही आहेत. जे कलिंगडाची विल्टिंगची समस्या आहे ती सुद्धा याच्यामुळे सुटणार आहे. आणि अजूनही जे बुरशीजन्य रोग आहेत जमिनीमधून त्याचा पूर्णपणे नायनाट या बुरशी नाशकामुळे होणार आहे. आणि अगदी स्वस्त असा हा जैविक पर्याय आहे, याचा तुम्ही वापर करू शकता. तर याचा वापर कसा करायचा आहे हे आपण बघूया. हे जे बुरशीनाशक आहे याचा आपल्याला पेरणीपूर्वी बियाण्याला जर आपण बियाणे प्रक्रिया केली तर वीस ग्रॅम हे आपल्याला एक किलोसाठी घ्यायचं आहे आणि ह्या त्याला आपण हे चोळून त्याचा आपण वापर करू शकतो. दुसरं जर आपण पाहिलं तर आपण हे जे बुरशीनाशक आहे हे आपण शेणखताजवळ बरोबर हेक्टरी पाच किलो या प्रमाणात आपण शेणखतासोबत याचं वापर करू शकतो, जे माती आड करून आपण जमिनीमध्ये करून घेऊ शकतो. आणि तिसरा एक पर्याय आहे जे आपण ड्रीपद्वारे, ठिबकद्वारे भाजीपाला पिकास हे आपण वापरू शकतो. तर ह्याचं प्रमाण आहे ठिबकद्वारे एकरी तीन किलो या प्रमाणात आपण देऊ शकतो. हे आपण जास्त करून कलिंगड आणि खरबूज पिकासाठी वापरू शकता, जे की विल्टिंगची समस्या पूर्णपणे सुटणार आहे. तर आता हे जर ठिबकद्वारे दिलं आपण तर आपल्याला काय काळजी घ्यायची, ह्याच्या आधी द्यायच्या आधी आपल्याला कोणतंही केमिकल असलेलं बुरशीनाशक आपल्याला आपल्या पिकामध्ये द्यायचं नाहीये, किंवा हे दिल्यानंतरही कोणतंही केमिकल असलेलं बुरशीनाशक आपल्याला किमान पंधरा दिवस तरी द्यायचं नाहीये.
याचं कारण असं आहे की जे केमिकल्स असलेले बुरशीनाशक हे ह्या बुरशीला पण मारणार आहे, त्याच्यामुळे हे याचा रिझल्ट आपल्याला पूर्णपणे भेटणार नाही आहे. त्याच्यामुळं कोणतंही केमिकल असलेलं बुरशीनाशक द्यायचं नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे नक्कीच वापरून पहा एकदा, आपल्या पिकामध्ये याचा पूर्णपणे आपला रिझल्ट मिळणार आहे. मी याचा वापर करतो कलिंगडा पिकामध्ये, खरबूज पिकामध्ये आणि अगदी स्वस्त पर्याय आहे हा. तुम्हा तुमचा जो रासायनिक खर्च आहे, रासायनिक बुरशीनाशक, तो निम्म्यापेक्षा जास्त हा करणार आहे कमी. तर नक्कीच याचा वापर करून पहा. माझे असेच माहिती पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.